बहिरवाडीला जाताना व बहिरवाडीला येताना खड्डे असे आहेत ना की इथं गरिबापासून फार व्ही I P लोक येतात, परंतु त्यांना आहे ना या खड्ड्याचा सामना करावा लागतो. मी मागच्या वर्षी देखील एक व्हिडिओ टाकला होता. मला वाटलं मागच्या वर्षी या रस्त्याबाबत काहीतरी लोकप्रतिनिधी दखल घेतील, पण मागच्या वर्षी आलो तरी तीच परिस्थिती आहे. आज तर तिसरा रविवार आहे, पौष महिन्यात पाच दिवस इथं यात्रा भरते, तरी या रस्त्यात काही सुधारणा झालेली नाही. तिथलचे लोकप्रतिनिधी का नेमकं दुर्लक्ष करतात हेच कळायला मार्ग नाही मला. पण यांना कुठं खिशातून पैसे द्यायचे हो? जसं आम्ही तुम्हाला दाखवतो तसं तुम्हाला वरती तुमच्या नेत्याकडे ओरड करायची, तुम्हाला निधी भेटून जाईल. बरं, रस्ता इतका अरुंद आहे निधलचा की दोन जर गाड्या गेल्या तर अक्षरशः त्यांना शेतामध्ये उतरावं लागतं. आणि मोठी जर कधी ऊसाची जर ट्रक आली तर मग तर विषयच नाही. मग इथं मोठी मोठी लाईन लागते. पहा, याला खड्डे म्हणायचं का काय म्हणायचं याला, पहा तुम्ही आता याची परिस्थिती आहे त्यांची. हे पहा, गेले खड्ड्यात गेले ते पाठे बिठे गेले गाड्याच्या लगेच. ही अशी परिस्थिती आहे. याच्याकडे दुर्लक्ष झालं नाही पाहिजे, लोकप्रतिनिधींची दखल घेतली पाहिजे. काय होतं, जोपर्यंत म्हणतात ना कोणीतरी दखल घेतली पाहिजे. या रस्त्याने तर असं आहे, दर रविवारी लाखोच्या संख्येने लोक येतात जातात, कोणी पडतात झडतात, दखल तर कोणी घेत नाही. जाऊ द्या, माझा थोडा वेळ जाईन, पण मी तर बसतो जरा या ठिकाणी. रस्त्यात बसला असतो, परंतु कसं आहे लोक तिथे मलाच टाकून अंगावर माझ्या गाडी काय करतो कुठं ना काय नाही या. त्याच्यापेक्षा आता तुम्हाला जाताना येताना दाखवतो. मी खाली बसलो बरं का इथं, परत म्हणतात लोक कसं रस्ता अरुंद आहे हा, नाही तर रस्त्यातच बसला असतो. कसं आहे, अं, मागच्या वेळेस त्याची परिस्थिती दाखवली तुम्हाला, वरखेडची वरखेडची पाहिली परिस्थिती तीच. आता तिथं देखील यात्रा येऊ राहिली तरी त्याच्यात काही सुधारणा नाही. आता हे पहा तुम्ही, आता हे जर कधी हो लोकप्रतिनिधीपर्यंत जर कधी हा व्हिडिओ जात असेल तर त्यांनी याची दखल घ्या. जास्त वेळ मला बसता येणार नाही, डबल गाड्या आल्या तर माझा हातपाय काढते नाही इथं. इच्छा एवढीच आहे की दखल घेतली गेली पाहिजे. खड्डे हे तुम्हाला एकच खड्डा दाखवला, असे लय खड्डे लागन तेवढे खड्डे, ते गाड्याचे नुकसान होत असते आणि काही जण पडतात तिथं, धडतात सगळे. पहा, अशी परिस्थिती आहे. गाडी आली का खड्ड्यात गेली पाहिजे, गाडी आली का खड्ड्यात गेली पाहिजे, गाडी आली का खड्ड्यात गेली पाहिजे.
गरीब येते, व्ही I P येते, सगळ्याला माहिती आहे जाण्या येण्याचा रस्ता एवढाच आहे, परंतु लक्ष द्यायचं नाही, सगळं दुर्लक्ष करायचं. आता तरी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकप्रतिनिधींनी एकदा तरी ह्या रस्त्याने या, चक्कर मारा, परंतु रविवारच्या दिवशी या. रविवारच्या दिवशी आलात का तुम्हाला कळेल इथलची परिस्थिती खरंच कशी आहे. इतर दिवशी तुम्हाला मध्ये लक्षात येणार नाही. इथं दर रविवारी जर लाखोच्या संख्येने जर भाविक भक्त येतात, बरं जागरूक देवस्थान आहे, महादेवाचा अवतार आहे, नवसाला पावणारे आपले काळभैरवनाथ मंदिर आहे, हे किती दिवस चालणार? तिकडं गडकरी साहेब केंद्रीय मंत्री रोडसाठी इतका मोठा प्रयत्न करतात, पण आपलं दुर्दैव आहे नेवासा तालुक्याचं, इथं कुणी दखल घेत नाही. बैरवाडीची तीच परिस्थिती, वरखेडची तीच परिस्थिती, काही जण पडतात तिथं, अशी परिस्थिती आहे. तर दखल घेतली पाहिजे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकप्रतिनिधी थोडीशी का होत नाही दखल घेतील असं मला तरी वाटतंय. भैरवाडीचा रस्ता व वरखेडचा रस्ता हा दुरुस्त करावा, एक समस्त मी एक भक्त या नागरिकांनी आपल्याकडे विनंती करीत आहे.